ओके का बाबा?
आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 63 प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि जवळपास 290 उपकेंद्र आहेत. या उपकेंद्र स्तरावर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर आपण प्रत्येक वैद्यकीय अधिकारी तसेच तालुका आरोग्य अधिकारी आणि समुदाय आरोग्य अधिकारी हे सर्वांना आपण सूचना दिलेल्या आहेत की उष्माघाताबद्दलचं औषधी पुरेपूर प्रमाणात आपल्यासोबत ठेवण्यापासून 2 बेड पण आपण त्या ठिकाणी रिझर्व करून ठेवलेले आहेत. कुठलाही उष्माघाताचा जर पेशंट आला तर त्याला तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्र स्तरावर उपचार करून आवश्यकतेनुसार संदर्भ सेवा देण्यासाठी पण आपण सूचना सर्वांना दिलेल्या आहेत. परंतु तरी देखील आता मे महिना सुरू झालेला आहे आणि या मे महिन्यामध्ये जवळपास आणि जूनचा 15 तारखेपर्यंत असं जवळपास दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला अजून उन्हाळ्याला बऱ्यापैकी सामोरं जावं लागणार आहे. या निमित्तानं मी सर्व नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की गरज असली, आवश्यकता असली तरच बाहेर पडणे, दुपारच्या वेळेला बाहेर पडणे शक्यतो टाळावे. खूपच आवश्यकता भासल्यास बाहेर जायची गरज असली तर पूर्ण प्रकारचे जे काही उन्हापासून संरक्षणासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येतील त्या गोष्टी सोबत ठेवणे. सोबतच या उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन बऱ्यापैकी होत असतं उन्हामुळे, तर डिहायड्रेशन टाळण्यासाठी जास्तीत जास्त पाणी पिणे, लहान मुलांनाही या दिवसामध्ये दुपारच्या वेळेला किंवा जोपर्यंत ऊन कमी होत नाही तोपर्यंत बाहेर पडू देऊ नये. असे अनेक प्रकारचे जे आपण काळजी घेतो ते सर्व प्रकारच्या काळजी घेण्यात यावी, जेणेकरून कोणी आजारी पडणार नाही आणि उष्माघातामुळे होणारं जे काही जीवितहानी किंवा जे काही नुकसान आहे ते होणार नाहीत. सध्या तरी आपण जिल्हा स्तरावरून सर्व आरोग्य संस्थांकडून याचं रिपोर्टिंग घेत आहोत, पण उष्माघातासंदर्भात कोणत्याही पेशंटची किंवा रुग्णांची आपल्याला रिपोर्टिंग झालेली नाही आतापर्यंत.